जसं जगात इंटरनेटचं झाड पसरलं आहे तसं या जागेवर आपल्याला जंगलात वेलींचं झाड पसरलेलं पाहायला भेटून राहिलं मित्रांनो. एकदम भयानक फळ आहे.
फल खाऊ शकतो आपण.
हम्म नाही नाही, हे खायचं नाहीये. या झाडावर एकही पान नाही ना, हा बिलकुल टकलासारखा दिसत आहे, एकदम टकला झालेला झाड. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा जागेवर, भन्नाट व्हिडिओ, भन्नाट लोकांसोबत.
गुड मॉर्निंग मित्रांनो,
आज आपण कुठे चाललो आहोत?
आज जंगल ट्रेक करायला चाललोय.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण आलो सह्याद्रीला एक्सप्लोअर करण्यासाठी आणि आपली आजची जागा असणार आहे निसर्ग संपन्न असलेला खिरेश्वर गावामध्ये प्रसिद्ध असलेला aadrai jungle trek.
महाराष्ट्रामध्ये अनेक घाट रस्ते आहेत, ज्यामध्ये malshej ghat हा निसर्गसंपन्न असून निसर्गाच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. पुणे आणि मुंबईपासून एकशे तीस किलोमीटर असलेल्या malshej घाटाजवळ एक प्रसिद्ध जंगल ट्रेक आहे, ज्याला aadrai jungle trek म्हणूनही ओळखले जाते. या जंगलाची विशेषता म्हणजे याला डार्क फॉरेस्ट म्हणूनही ओळखले जाते, कारण या जंगलात सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत क्वचितच पोहोचतो. तसेच या ट्रेकमध्ये विविध रंगाची फुले, वनस्पती आणि नैसर्गिक सौंदर्य पाहायला मिळते. तसेच हा जंगल ट्रेक मान्सून सीझनमध्ये करण्याचा एक वेगळाच फायदा आहे, जिथे संपूर्ण रस्त्याभर हिरवळ पसरून जागोजागी धबधबे वाहताना पाहायला मिळते.
ज्या आदराई जंगल ट्रेकमध्ये आपल्याला बहुत सारे झाडं पाहायला भेटतील, वन औषधी, वेगवेगळे झाडं, त्या प्रत्येक गोष्टीची माहिती आपण त्या जागेवरच जाऊन घेऊ.
आदराई जंगलाची सुरुवात malshej घाटात असलेल्या खिरेश्वर गावापासून होते. खिरेश्वर गावाकडे जात असताना सुरुवातीलाच उजव्या बाजूला धोम धरणाचा भव्य रूप पाहायला मिळते. धोम धरणाच्या कडेने थोड्या समोर जाताच रस्त्याच्या डाव्या बाजूलाच अतिप्राचीन मंदिर पाहायला मिळते.
खिरेश्वर गावाबाहेर असलेलं हे नागेश्वर मंदिर शिलाहार वंशातील झंज या राजाने बांधले असून आपल्याला आजही हे मंदिर चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळते.
या जागेवर गावाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक छोटीशी वॉटर क्रॉसिंग दिसून राहिली आहे. पाण्याचा प्रवाह जास्त नाही म्हणून आपण इझिली या जागेवरून क्रॉस करून समोर जाऊ शकतो.
आज आपण एका स्पेशल लोकांच्या ग्रुप सोबत या ट्रेकला आलो आहोत, ज्यांचं इंट्रोडक्शन आपण ट्रेकमध्ये समोर करणारच.
बघा, दगड स्लिपरी आहेत हा. ज्या दगडावर लाद देत आहे ते स्लिपरी आहे.
अशा पाण्याच्या प्रवाहातून समोर जात असताना स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी, कारण याच पाण्याच्या प्रवाहात पायाखाली शेवाळ असलेले दगड असतात, जिथं स्लिप होण्याचे चान्सेस खूप जास्त असते.
मला हा दगड भेटला.
काय करशील याला, घरी नेशील?
पेंट करेल.
नदी क्रॉस केल्याबरोबर आपल्याला एक छोटीशी गोष्ट पाहायला भेटून राहिली या जागेवर. या जागेवर असे दगडावर दगड रचून आहे. रस्त्यावरून जात असताना जर असे दगड दिसले तर आपल्याला काय समजायचं आहे की आपण एकदम प्रॉपर रस्त्यावरून चाललो आहोत. ज्या जागेवर आपण आलो आहोत सह्याद्रीमध्ये असा पावसाळ्यामध्ये मान्सून सीझनमध्ये बहुत जास्त धुकं पाहायला भेटते आणि या धुक्यामध्ये कोणी रस्ता नाही भटकला पाहिजे म्हणून जे गावकरी लोक आहेत, जे ट्रेकर लोक आहेत, ते जात असताना प्रत्येक ठिकाणी असे कॉलम उभे करत असतात दगडावर दगड ठेवून.
काही वेळा गावकरी नदीच्या काठावर हे दगड लेवलिंगसाठी ठेवत असतात, जेणेकरून पाण्याचा प्रवाह या दगडांपर्यंत आला म्हणजे नदी ओलांडून समोर जाणे धोकादायक आहे हे माहिती पडते. थोड्या समोर जाताच जीवनात पहिल्यांदा एक नवीन गोष्ट पाहायला मिळाली.
की क्लीन पाणी दिसतंय त्याच्यामध्ये.
काय म्हटला?
थोडंसं पुढे गेलं की क्लीन पाणी दिसतंय. आपण आपलं पेपर सोप ट्राय करू.
पेपर सोप म्हणजे?
हे असतं, याला जर कसं पाणीने धुतलं ना ते सोप बनतं.
असा आयटम मी माझ्या जीवनात पहिल्यांदाच पाहत होतो.
आज आपल्या ट्रेकमध्ये आपला एक छोटा टिल्लू मित्र भेटला येत आहे. याच्यासोबतच आपला हा ट्रेक पूर्ण कंप्लीट करायचा आहे आपल्याला.
थोड्या समोर जाताच एक पठार भाग पाहायला मिळाला, जिथल्या संपूर्ण हिरव्या पठारावर पिवळ्या रंगाची सोनकीची फुले फुलली होती आणि आजूबाजूला असलेले झाडे आम्हाला आकर्षित करत होते.
हे काय?
हे असंच एक फळ आहे.
फल खाऊ शकतो आपण.
हम्म नाही नाही, हे खायचं नाहीये, हे खाण्यासाठी नाही वापरत, खाण्यासाठी दुसरं राहत आहे.
खिरेश्वर गावापासून आदराई जंगलाचा ट्रेक जवळपास पाच किलोमीटरचा असून हा ट्रेक सोप्या श्रेणीमध्ये मोडला जातो, जिथे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्ती हा ट्रेक करू शकतात.
वा, या जागेवर एक बांबूचा ब्रिज बनवला आहे.
पावसा पाण्याच्या दिवसात वाढत्या पाण्याकारण एका बाजूने दुसऱ्या बाजूला जात असताना त्रास होऊ नये म्हणून स्थानिक गावकऱ्यांनी या जागेवर बांबूचा उपयोग करून ब्रिज तयार केला आहे.
जर या जागेवर हा असा बांबूचा ब्रिज नाही बनवला असता तर इकडे येण्यासाठी बहुत जास्त त्रास झाला असता ना. मान्सून सीझन मध्येच आपल्याला हा त्रास फेस करू लागू शकतो. सगळ्यात पहिले आपण दहावी नंतर पॉलिटेक्निक कंप्लीट केला, मग इंजिनिअरिंग कंप्लीट केला, नंतर एम टेक कंप्लीट केला मेकॅनिकल ब्रांचमध्ये. त्याच्यानंतर आपण गव्हर्नमेंटचं प्रिपरेशन करत होतो. जेव्हा गव्हर्नमेंटचं प्रिपरेशन करत होतो तेव्हा आपण इन्फिनिटीचे क्लासेस लावले होते. फायनली आज त्याच फॅकल्टीसोबत ना त्याच अकॅडमीसोबत आपल्याला ट्रेकिंग करण्याची संधी भेटली आहे.
इन्फिनिटी अकॅडमी ही स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वन स्टॉप सोल्युशन ठरते. येथे पोलीस भरती, सरळ भरती जसे की तलाठी, लिपिक इत्यादी, एम पी एस सी गट क आणि ब, राज्यसेवा ज्यामधून D Y S P, तहसीलदार सारख्या उच्च पदांसाठी निवड होऊ शकते आणि त्याचबरोबर यू पी एस सीमधून I A S, I P S यांसारख्या मोठ्या पदांसाठी निवड होते. आणि इन्फिनिटी ज्या परीक्षांसाठी महाराष्ट्रातील नंबर एकची संस्था म्हणून ओळखली जाते ती सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठीची विश्वासू आणि दर्जेदार अकॅडमी आहे. आर्थिक परिस्थिती नसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सारथी, बार्टी, महाज्योती, टी आर टी आय यांच्या माध्यमातून चालवले जाणारे क्लास देखील इन्फिनिटी अकॅडमी मार्फत चालवले जातात. तसेच हे क्लासेस ऑनलाईन आणि ऑफलाईन पुणे किंवा नाशिकमध्ये कुठे घेतले जातात त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, एकदा नक्कीच चेक करा.
आपल्याला शिकवलेले काही सर लोक आज आपल्यासोबत ट्रेकवर आहे आणि त्यांना आपण आज आपला सह्याद्री दाखवत आहोत. एक वेगळाच अनुभव आहे, म्हणजे त्यांनी त्यांचा पुस्तकी नॉलेज आपल्याला देत होते आणि आज आपण आपल्या ट्रेकिंगमधून त्यांना आपली सह्याद्री दाखवणार.
थोड्या समोर जाताच आपण जाऊन पोहोचलो निसर्गात असलेल्या हॉटेलमध्ये.
चालता चालता आपण एका हॉटेल जवळ येऊन पोहोचलो. या जागेवर चाय नाश्ता झाला, थोडीशी एनर्जी घेऊ, त्याच्यानंतर आता आपण जाऊ आपल्या मेन टार्गेटवर.
सोबत आलेल्या सगळ्या टीचर सर लोकांना ट्रेकिंगचा तसा जास्त अनुभव नव्हता आणि प्रत्येकाला करता येणार असा सोपी ट्रेक म्हणून आज आपण aadrai jungle trek करण्यासाठी आलो आहोत.
आता याला कसं यूज करू?
याच्यावरती फक्त पाणी टाका.
अच्छा, हा काहीतरी नवीनच आयटम दिसून राहिला आहे. लहान टिल्लू याला काहीतरी पेपर सोप म्हणून राहिला आहे. याच्यावर जर आपण पाणी टाकला तर हे साबण बनते खरा.
आपल्या लहानपणात आपण असा आयटम कधीच पाहिला नव्हता, जिथे एक कागदाचा तुकडा हातावर ठेवला आणि त्यावर पाणी टाकलं तर ते साबण बनत होता आणि हे माझ्यासाठी कोणत्या जादूपेक्षा कमी नव्हता.
पाणी टाकलो ना कागद पा एकदम साबणामध्ये कन्वर्ट झाला. हे बाय, असा असा घासला. <laughs> सही. माझ्या लहानपणात मी तर असा आयटम नाही पाहिला होता. बहुत सही.
एका बाजूला आपण हा जादूचा खेळ खेळण्यात व्यस्त होतो तर दुसऱ्या बाजूला हा छोटा टिल्लू त्या कोंबड्याच्या मागे लागला होता. सगळ्या फॅकल्टीचा नाश्ता होतपर्यंत फायनली तो कोंबडा हातात सापडला.
सोडू का?
नाही.
आणि अशा प्रकारे कोंबड्याला आजाद करून आपण निघालो आपल्या मेन ट्रेककडे.
One two
Eleven, twelve, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
एकोणतीस.
नंबर लक्षात ठेवा,
तीस.
तीस. सो अशा प्रकारे सुरू झाला आपला ट्रेक. ना ट्रेकच्या सुरुवातीलाच गाईड दादा आपल्याला काही झाडांबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करतील.
Aadrai jungle trek जैवविविधतेने समृद्ध असून हा जंगल दुर्मिळ वनौषधींसाठी प्रसिद्ध आहे. वनस्पतींच्या एकूण एकशे आठ प्रजाती या जंगलात आढळतात. त्यातीलच काही वनस्पती आपल्याला सुरुवातीला पाहायला मिळाल्या.
शेतावरी बोलतो त्याला. शेतावरी ही खूप आयुर्वेदिकमध्ये मोडते. याचे खूप फायदे आहेत आपल्याला. मेडिकलमध्ये पण शेतावरी कल्प किंवा पावडर वगैरे खूप काही सारं भेटतंय. याला बालवंड बोलतात, बालवंड. हे खायच्या कामाचं नसतं. हे लहानपणी असं करायचो, हे सुकलेलं घेऊन जायचो आणि याच्या अशा डाळ्या करायचो. बघा डाळ्या होतात आणि याच्या चल्लस खेळायला आम्ही हे करायचो. हे एक चमत्कारी म्हणलं तरी चालेल ही वनस्पती, आणि आयुर्वेदिक पण आहे. आता हे एक पान खाल्लं तर तुम्हाला गोड काहीच लागायचं नाही आणि टेस्टलेस होऊन जाईल मीन्स हां.
म्हणजे तुमचे टेस्टलेस होऊन जाईल जीभ, तुम्हाला टेस्ट नाही येणार.
आणि याचा फायदा म्हणलं तर डायबिटीज कंट्रोल करतंय. याला बोलतात बेडकीचा पाला, तर काही ठिकाणी बोलतात हाडसांधन पण बोलू शकतात याला. याने आपले हाडं दुखणं असेल तर बरा होऊ शकतो आजार. बिंदास खायचा, यांना साईड इफेक्ट काहीच होऊ शकत नाही तुम्हाला.
गाईड दादाची नक्कल करून प्रत्येकांनी या झाडाच्या पाल्याला खाण्याची सुरुवात केली आणि पाहता पाहता प्रत्येकाच्या जिभेची चवच गायब झाली. एका विशेष कारणासाठी या जागेवरून हा चमत्कारी पाला आपण आपल्या लहान भावासाठी नेत होतो.
हे जे पानं आहे हे पानं आपण आता घरी नेऊन आपल्या लहान भावाला चारू. गेल्या काही दिवसापासून बहुत जास्त तिखट भाजी बनवत आहे आपला लहान भाऊ. त्याला हे पानं चारू आणि त्याला पुरा टेस्टलेस बनवू दीड दोन तासासाठी.
एका बाजूला आपण चमत्कारी झाड पाहण्यात बिझी होतो, तर दुसऱ्या बाजूला या टिल्लूने एक छोटा टिल्लू खेकडा पकडून आणला.
क्रॅब भेटला मला, क्रॅब क्रॅब.
हा जो खेकडा आहे, हा खेकडा पकडूनच पुरा ट्रेक करणार.
खेकड्याची सुरक्षा पाहता या टिल्लूने खेकड्याला बॉटलीमध्ये सुरक्षित सोबत ठेवले. Aadrai jungle trek तसा आहे तर सोप्या श्रेणीचा, पण बदलत्या वातावरणाकारण हा ट्रेक थोडा चॅलेंजिंग होऊ शकतो.
सुरुवातीला जोराचा पाऊस सुरू झाला. या पावसासोबतच बहुत जोराचे वारा आहे आणि त्याच्या कारण हा जो पाऊस आहे एका जागेवर न थांबता तो कंटिन्यू वाहूनच राहिला आहे.
पावसाकारण जागोजागी साचलेल्या पाण्यातून तसेच शेतीमधून मार्ग काढत आपण जाऊन पोहोचलो एका टकल्या झाडाजवळ.
चारही बाजूला नुसतं धुकं पसरलं आहे. या धुक्याला थोडासा बाजूला जाऊ देऊ आणि त्याच्यानंतर जो व्ह्यू भेटल तो कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू.
धुकं तर बाजूला सरकलं नाही, पण रस्त्यावरून समोर जात असताना हा अजीबोगरीब झाड पाहायला मिळाला.
भर पावसात आपल्याला या जागेवर एक टकला झाड पाहायला भेटत आहे. या झाडावर एकही पान नाही ना, हा बिलकुल टकलासारखा दिसत आहे, एकदम टकला झालेला झाड, सह्याद्रीमध्ये असलेला टकला झाड. या जागेवर धुकं एवढं जास्त आहे का समोर एक डोंगर आहे, तो डोंगर पण पूर्ण धुक्यामध्ये गायब झाला आहे, प्रॉपर आपल्याला दिसून नाही येत आहे.
Aadrai jungle trek मुख्यतः तीन हिस्स्यांमध्ये विभागला गेला आहे. त्यात पाटराई, देवधर आणि आडराई हे तीन भाग होय.
तिथे गेल्यावरती पाटराई लागेल आपल्याला, मग पाटराईच्या नंतर देवधार आणि आडराई लागेल. आता आपल्याकडं थोडं थोडा स- फुलांचा सीझन चालू झाला आहे. तर आता हे आपल्याला दिसतंय हे तेरड्याचं फुल आहे. आता पुढे आपल्याला बरेच फुलं बघायला भेटणार आहेत. पुढे पंदा भेटेल बघायला, सोनकी बघायला भेटेल.
जैवविविधतेने नटलेल्या आडराई जंगल ट्रेकच्या रूटवर पठार भाग पाहायला मिळतो. मान्सून सीझनमध्ये या ठिकाणी अनेक प्रकारचे फुलं पाहायला मिळतात.
हे येलो कलरचं फ्लॉवर आहे सोनकीचा, पण असे दहा प्रजाती आहेत आपल्या सह्याद्रीमध्ये, त्याच्यापैकी हे येलो वाली सगळ्यात जास्त दिसते.
फुलांप्रमाणेच मान्सून सीझनमध्ये जागे जागेवरून वाहणारं पाणी धबधब्या स्वरूपात दिसत होता. धबधब्याला पार करून थोड्या समोर जाताच आपण जाऊन पोहोचलो जंगलाच्या पहिल्या हिस्स्यात म्हणजेच पाटराईमध्ये.
तर आता पाटराई जंगल म्हणजे इथं पण खूप आहेत. आता त्या बघा इथे अं, करवंद म्हणजे डोंगरची काळी मैना, समोर ते काटेरी झाड दिसते ते, आणि तसंच ते वरचं झाड दिसतं इथलं मधलं छोटंवालं, ते एकदम बोरीसारखी पानं आहेत. तर आणि आत्ता आपण आलो पाटराई, आता पुढे गेलो तर आपल्याला देवधार लागेल, मग एक पठार बाग लागेल, तिथनं मग मेन aadrai jungle trek चालू होईल.
नुसतं पाऊस आहे, एकदम बेकार पाऊस. समोर चालता चालता आपण एका अशा पॉईंटवर येऊन पोहोचलो जिथं दोन रस्ते पाहायला भेटत आहे. एक रस्ता आपल्याला aadrai jungle trek कडे नेते आणि एक रस्ता आपल्याला काडू वॉटरफॉल व्ह्यू पॉईंटकडे नेते.
आडराई जंगल ट्रेकचा सर्वात सुंदर व्ह्यू पॉइंट म्हणजे काडू वॉटरफॉल व्ह्यू पॉइंट. या व्ह्यू पॉइंटवरून आपल्याला malshej ghat तील सर्वात सुंदर पाच टप्प्यांमध्ये खाली कोसळणारा धबधबा पाहायला मिळतो.
धुकं जास्त असल्या कारण सध्या आपण आता जाणार आहोत aadrai jungle trek. Return येताना होप करतो थोडंसं धुकं कमी होणार आणि मग आपण त्या व्ह्यू पॉईंटला कव्हर करू.
पाटराईला पार केल्यानंतर आपण जाऊन पोहोचतो देवधर पठारावर, जिथे सपाट भूभागावर अनेक प्रकारचे रंगबिरंगी फुलं पाहायला मिळतात.
Three cheers for infinity!
या पठारावर पोहोचताच अचानक वातावरणात चेंज झाला आणि जोराचा वारा सुरू झाला.
या पूर्ण पठारावर आपल्याला हे पूर्ण पांढऱ्या रंगाचे फुलं पाहायला भेटत आहे.
ट्रेकचा सर्वात सुंदर भाग म्हणजे हा देवधर पठारच होता, जिथे अनेक प्रकारचे फुले पाहायला मिळत होते.
रस्त्यावरून जात असताना आपल्याला एक झाड दिसलं. आपण जेवणामध्ये जो निंबू वापरतो तसाच इथं निंबूचं एक झाड आहे, पण हे झाड जंगली निंबूचं झाड आहे. सध्या या जागेवर आपल्याला एकही निंबू दिसत नाही. जर आपण या निंबूच्या झाडाला असं असं केलं, चुरगड मुरगड, हा एकदम तेज वास आहे निंबू सारखा, कारण हे निंबूचंच झाड आहे. या झाडावर लागलेले जे निंबू राहतात ते एकदम कडू राहते ना, हे आपण माणसं नाही खाऊ शकत. तर जंगलामध्ये असलेले हे प्राणी या जागेवरचे हे निंबू खाऊन स्वतःचा गुजारा करतात.
सोबत आलेले टीचर सर लोक मोठ्या आवडीने या झाडांबद्दल माहिती ऐकताना दिसत होते.
आपला गाईड दादा समोर गेला वाटते. हाय आहे तसं आहे. अशा जागेवरून चालत असताना डोळ्याकडे स्पेशली लक्ष द्या. ह्या ज्या खुब्या आहे या डोळ्यात रुतू शकतात. ह्या ह्या
थोड्या समोर जाताच एका वेगळ्या प्रकारची वेल पाहायला मिळाली.
आता एक दृष्टीनं पाहिलं तेजपत्त्यासारखं दिसतंय आणि हेच पान जर आपण थोडं कवळं घेतलं त्या झाडाचं तर हे खायचं पान दिसतंय.
हो हो हो.
हे दोन्ही एकाच झाडाचे पान आहेत, पण ही नागवेल आहे, जंगली नागवेल.
अरे कोणा म्युझिक बंद करा मित्र.
स्मेल चांगला येतोय पण खाऊ नाही शकत तुम्ही.
या जागेवरील प्रत्येक झाडावर ही वेल पाहायला मिळत होती.
अशा काही वनस्पती आहेत तर विषारी पण आहेत, काही फायद्याच्या पण आहेत.
या जागेवर एक तुटलेला असा पान दिसून राहिला आपल्याला. हे दिसतंय, आपण जे खातो ना पान, तशा पद्धतीचं पान आहे ते. या पूर्ण पानाची एक वेल आहे आणि एकदम नागमोडी वळणात जाऊन नागासारखी ही वेल तयार झाली आहे, म्हणून याला नागवेल म्हटले जाते. तसं जंगलामध्ये आपल्याला बहुत साऱ्या नागवेल पाहायला भेटते. पूर्ण झाडा झाडावर असं वर चढत चालले आहे. हे चालत चालली वर, हे तिकडं. ओ बघा, या जागेवर आपल्याला चांदाचं झाड दिसून राहिलं आहे. या झाडांचा उपयोग आपण पत्राडी बनवण्यासाठी करत होतो पहिले. आता प्लास्टिक किंवा कागदाच्या पत्राड्या आहे म्हणून आपण याचा यूज नाही करत, पण पहिलेच्या काळामध्ये गावकरी लोक याच पत्राड्यांचा, या झाडाच्या पानाचा उपयोग करत होते पत्राडी बनवण्यासाठी.
या जंगलामध्ये दोनशे ते तीनशे वर्ष जुने झाड सुद्धा पाहायला मिळत होते.
बघा, या जागेवर जे झाड दिसून राहिलं आहे, कितीतरी वर्षापासून हे झाड आहे. त्याच्या थिकनेसवरून आपण समजू शकतो की हे झाड किती वर्ष जुनं असू शकते. जवळपास शंभर वर्ष जुनं हे झाड आहे. ऊन, वादळ, वारा, पाऊस याच्या कारण या जागेवरचं हे जे झाड आहे हे कुजलं आहे आणि आता या जागेवर वादळ वारा एवढा जोरात राहते का हे जे झाडची फांदी आहे हे अख्खं झाड तुटून इथं खाली पडलं आहे. तर जंगलात जात असताना इथं जेवढे पण झाडं दिसतील, जेवढे पण हे असे खोडं दिसतील, तर समजा की ते वादळ वारा कारण असं तुटलेलं आहे.
जंगलात अनेक जागेवर असे तुटलेले झाड पाहायला मिळत होते.
चालता चालता आपण रस्त्याच्या बिलकुल मधात असे एक मोठं झाड पुन्हा पडलेलं दिसतं. या जागेवर कंटिन्यू पाऊस पडत राहते ना, बहुत जोराचा वादळ वारा आल्या कारण हे झाड आणि अशा फांद्या तुटलेल्या आपल्याला जागोजागी पाहायला भेटते. याच्या थिकनेस वरून काय वाटते दादा, शंभर एक वर्ष असेल का जुनं?
हो, असू शकते.
शंभर वर्ष.
हो, असू जास्त.
बघा, माणूस जगो नाही जगो, झाड बघा किती वर्ष जगत आहे, शंभर वर्ष. तर दादा, सध्या आपण aadrai jungle trek करून राहिलो, तर हा जंगल ट्रेक टोटल किती किलोमीटरचा आहे?
हो, साधारण आपल्या गावापासून म्हणलं तर साधारण सहा किलोमीटरपर्यंत आहे एक साईड. पण मध्ये आपल्याला छोटे वॉटर क्रॉसिंग आहेत, छोटे छोटे.
या जंगलाची विशेषता म्हणजे याला डार्क फॉरेस्ट म्हणूनही ओळखले जाते, कारण या जंगलात सूर्यप्रकाशही क्वचितच जमिनीवर पडतो. तसेच या जंगलात आंबा, जांभूळ, उंबर, अंजर, साग, मोह, बांबू, हिरडा, करवंद आणि आईन अशा विविधपूर्ण वनस्पती आणि अनेक दुर्मिळ वनौषधी सुद्धा पाहायला मिळतात.
हा जो एवढा घनदाट जंगल आहे, तर या जंगलामध्ये काही प्राणी वगैरे आहेत का?
हो, प्राण्यांना पाहिजे निवांत एकांत जागा. त्याच्यामुळं एकतर मागच्या जंगलामध्ये पाटऱ्या बोललो आपण, तिकडे प्राणी आहेत, आत्ता पण आढळतील, गेलो तर आपल्याला बघायला भेटतील. किंवा पुढचं जंगल आहे, आडराईचाच एक भाग आहे पुढे, तिकडे पण बघायला भेटतील.
पाहता पाहता बहुतच जोराचा पाऊस सुरू झालाय. या जागेवर रस्त्यावर आपल्याला बहुत मोठा एक झाड दिसत आहे. झाड नाही, खोड. हो बापरे, बहुतच मोठा खोड आहे या जागेवर. म्हणजे शंभर वर्षापासून हा झाड इथं असा एकदम कठोरपणे उभा होता. नाही एका पावसामध्ये गपकन वीज पडली आणि तो झाड खाली पडला. या जागेवर एक पान आहे ना, त्या पानावर पाण्याचा थेंब पडला आहे जो एकदम क्रिस्टल सारखा दिसत आहे, मोती सारखा. हा एकदम क्रिस्टल दिसत आहे, मोती, मोत्यासारखा पाण्याचा थेंब. गेला.
या जंगलामध्ये समोर जात असताना एक असा पॅच पाहायला मिळतो जिथे मोठ्या आकारातील झाडांच्या वेली स्थित आहेत.
समोर जाता जाता आपण पहा कसा वेलींच्या एका जुगड्यामध्ये येऊन फसलो. पूर्ण वेलीचं झाड पसरलं आहे आणि या वेली कारण हा एवढा मोठा दगड आहे, हा एका कड्याचा तुटलेला तुकडा होता, तो इथं येऊन थांबला. तसं तर या वेलीच्या मधात जायला नाही पाहिजे, कारण की का माहित लिचेस असतील का असतील, पण तरी पण आपण आलो फक्त या वेलीची घनदाटपणा पाहण्यासाठी. जसं जगात इंटरनेटचं झाड पसरलं आहे तसं या जागेवर आपल्याला जंगलात वेलींचं झाड पसरलेलं पाहायला भेटून राहिलं मित्रांनो, एकदम भयानक.
जंगलात भटकलो नाही पाहिजे म्हणून जागोजागी टिकमार्क पाहायला मिळत होते.
हो, जंगलाच्या मधामधात आपल्याला झाडाच्या फांद्यावर असे रिबीन बांधून पाहायला भेटत आहे. जर आपण कधी आलो अशा जंगलात ना भटकत राहिलो तर आजूबाजूच्या झाडावर दगडांवर लक्ष ठेवा, आपल्याला असे रिबीन पाहायला भेटू शकते. आणि जर का आपल्याला असे रिबीन पाहायला भेटले तर समजा की आपण एकदम परफेक्ट डायरेक्शननं चाललो आहोत. या जागेवर आपल्याला कलरफुल मशरूम पाहायला भेटून राहिला आहे, पण या मशरूम बद्दल प्रॉपर नॉलेज नाही आपल्याला, म्हणून याला आपण हात लावण्याचा हिंमत नाही करू. का माहित काही खाज खुजली राहिली तर. या जागेवर पहा किती मस्त एकदम टेक्निक करून ठेवली आहे. जेवढाही कचरा आहे प्लास्टिकचा तो इथं झाडावर कोणीतरी लटकून ठेवला आहे. आता गावातले लोक येतील ना, हे अशी बोरी उचलून बाहेर नेतील, म्हणजे कचरा पूर्ण साफ.
फायनली दोन तासाचा aadrai jungle trek complete करून आपण जाऊन पोहोचलो जंगलाच्या शेवटच्या टोकावर, जिथला व्ह्यू हा पाहण्यासारखा होता.
सो फायनली मित्रांनो आपल्याला पिवळ्या रंगाच्या झिल्ल्या दिसून राहिल्या आहे. आला आपला डेस्टिनेशन.
आणि जसा आपण या ट्रेकच्या शेवटच्या टोकावर येऊन पोहोचलो तसाच आपल्याला धुक्यात हरवलेल्या असंख्य धबधब्यांची रांग पाहायला मिळाली.
हो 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 हो, वा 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 वा, खतरनाक धबधब्याची रांग आहे त्या जागेवर.
आपण बहुत जास्त लक्की होतो का या जागेवर थोडा फॉग सरकला आणि पाठीमागचे पूर्ण धबधबे दिसून राहिले.
या शेवटच्या पॉइंटवर आपल्याला एक भला मोठा धबधबा पाहायला मिळतो.
कंटिन्यू पावसाकारण या जागेवर धबधब्याचा फ्लो पाहण्यासारखा आहे. हो, हो, हो. या जागेवर एक मोठा धबधबा पडताय ना, तिकडे डोंगरावर रावराव बहुत सारे धबधबे पडत आहे.
बाजूलाच चाय नाश्त्याचे दुकान स्थित आहेत, जिथे आपण नाश्ता सुद्धा करू शकतो. Aadrai jungle trek successfully complete केल्यानंतर आपण निघालो काडू वॉटरफॉलच्या व्ह्यू पॉइंटकडे.
क्रॉस ठेवायचे पाय, क्रॉस, सरळ नाही, क्रॉस तिरपा असा खेकडा चाल, खेकडा चाल असा.
हा, तुम्ही आता बरं का गाईड, तुम्ही पुढे चला आणि तुम्ही प्रणील सर तुम्ही सांगा प्रत्येकाला की असं पाय
हा मी हा मी इथं सांगतो सांग. तिरपे तिरपे पाय टाका, तिरपे पाय टाका.
हा, असं सरळ गेला तर सरळ डायरेक्ट खाली जाईल.
तो राहिला कडा. जर आपल्याला काडू वॉटरफॉल पाहायचा असेल तर त्या पॉइंटवर जायचं आहे आपल्याला.
काडू वॉटरफॉल व्ह्यू पॉइंटला आपण अदराई जंगल ट्रेकच्या सगळ्यात शेवटी कव्हर करत होतो, ज्या जागेवरून वॉटरफॉलचा नजारा हा पाहण्यासारखा असतो.
आणि अशा प्रकारे ज्या टीचर सर लोकांनी एकेकाळी आपल्याला टीचिंग दिली होती त्याच सर लोकांना आज आपण सह्याद्रीत फिरवण्यासाठी आणलो, याचा एक वेगळाच आनंद आपल्या मनात होता. तसेच ट्रेकच्या शेवटी इन्फिनिटी अकॅडमीचे founder and director Girish sir आणि प्रियंका मॅम यांनी प्रत्येक स्टुडंटसाठी एक महत्त्वाचा संदेश दिला.
खूपच सुंदर ट्रेक झालाय.
मला prashil सरांच्या सर्व सबस्क्रायबर्स किंवा व्ह्युअर्सला सांगायचं एवढंच आहे की अ, prashil सरांबरोबर आज आम्ही aadrai jungle trek केला आणि इन्फिनिटी अकॅडमी गेल्या आठ ते नऊ वर्षापासून कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन म्हणजे M P S C U P S सीमध्ये आपण याच्यामध्ये खूप मोठं काम करतो आहे. त्याच्यानंतर तीन हजारापेक्षा जास्त अध प्रशासकीय अधिकारी आज प्रशासनामध्ये काम करतात. आणि मला prashil सरांच्या व्ह्युअर्सला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला जर प्रशासकीय सेवेमध्ये यायचं असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये यायचं असेल आणि जर तुमची काही आर्थिक अडचणी असतील तर विविध शासकीय अ, यंत्रणा किंवा योजना ह्या तुमच्यासाठी आहेत, प्लस इन्फिनिटी स्कॉलरशिपसुद्धा देते. तर तुम्हा सर्वांना मला एवढंच सांगायचं आहे, तुमची जर आर्थिक अडचणीमुळे जर तुमचं प्रशासकीय सेवेत अधिकारी होण्याचं स्वप्न जर अपूर्ण राहत असेल तर त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी आहे. तुम्ही आम्हाला जरूर संपर्क करा. धन्यवाद.
आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर त्याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचरसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.